नमस्कार, मी मृणालिनी आपल्या Yogamarathi चॅनलवर स्वागत करते. आपल्यापैकी बऱ्याच जणांना खाली बसताना उठताना त्रास होतो, वेदना होतात. खाली बसल्यावर कशाचा तरी कोणाचा तरी आधार घेऊनच वर उठावं लागतं आणि मग आपण हळूहळू खाली बसणं सुद्धा सोडून देतो. पण तुम्हाला जर अगदी मनापासून वाटत असेल की तुम्हाला सहजपणे खाली बसता उठता यावं तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्यासोबत फॉलोसुद्धा करा. आपण जे व्यायाम प्रकार बघणार आहोत ते तुम्ही बेडवर बसून सुद्धा करू शकता. पाय सरळ समोर सोडून घ्यायचे, पाठीचा कणा मान एकदम सरळ रेषेत असावा. सगळ्यात पहिला व्यायाम प्रकार पायांच्या बोटांसाठी असेल. आपल्याला पायाची बोटं पूर्णतः अशी खाली करायची आहेत, परत वर, खाली वर, खाली वर. यामुळे आपल्या पायांच्या बोटांना छान व्यायाम मिळतोय. त्याचसोबत पायाच्या तळव्याच्या नसा छान कार्यरत होत आहेत. हा व्यायाम प्रकार आपल्याला 10 वेळा करायचा आहे. पायाची बोटं पूर्ण खाली आणि वर करून रिलॅक्स. यानंतर दुसरा व्यायाम प्रकार जो असणार आहे त्यामध्ये पायाचा पंजा पूर्णतः पुढच्या दिशेने स्ट्रेच करायचा आहे. जेवढा शक्य तेवढा स्ट्रेच करायचा पुढे, परत आपल्याकडे स्ट्रेच करायचा आहे, पुढे आपल्याकडे, पुढे. ज्यावेळी आपण पायाचा पंजा पुढे स्ट्रेच करतो त्यावेळी तुम्हाला पायाच्या वरच्या भागावर चांगला ताण जाणवेल. यामुळे या वरच्या भागाला छान बळकटी येते. आणि ज्यावेळी पायाचा पंजा आपल्या दिशेने स्ट्रेच करतो त्यावेळी पिंढऱ्या आणि पायाच्या पूर्ण मागच्या भागाला छान ताण मिळतोय. त्यामुळे हा भाग बळकट व्हायला मदत होते. जरी हा व्यायाम पायाच्या पंजांचा वाटत असला तरी संपूर्ण पायाला, संपूर्ण पायाच्या स्नायूंना यामुळे बळकटी मिळतीये. हा व्यायाम प्रकार सुद्धा आपल्याला 10 वेळा करायचा आहे. यानंतर आपल्या दोन्ही पायात थोडंसं अंतर घ्यायचंय. दोन्ही पायाचे पंजे साईडच्या दिशेने स्ट्रेच करायचे, बाहेरच्या साईडला, त्यानंतर आतल्या साईडला, बाहेरच्या आतल्या. यामुळे आपल्या साईडच्या भागावर एक प्रकारचा स्ट्रेच जाणवेल. 10 वेळा आपल्याला ही क्रिया करायची आहे. जितकं शक्य तितकं करा आणि जेवढं हळुवारपणे करता येईल तुम्हाला ते छान जाणवेल. यानंतर आपल्याला दोन्ही पाय जवळ आणायचे आणि आता आपल्याला अल्टरनेट एक एक करत पायाची टाच उचलायची आहे. हळुवारपणे पायाची टाच उचला. इथं तुम्हाला जाणवेल ज्यावेळी आपण पायाची टाच वर उचलतो त्यावेळी गुडघ्याची वाटी जी असते ती किंचित वर सरकते आणि त्याला छान व्यायाम मिळतो.
फार टाच वर येणार नाही, कदाचित एखादा इंच वर येईल, पण ह्यामुळे पूर्ण गुडघ्याला चांगला व्यायाम मिळतोय. पायाच्या मागच्या भागाला छान चालना मिळतीये. एका वेळी एकाच पायाने करायचं, जेणेकरून आपण पूर्ण लक्ष त्या पायाकडे, त्या भागाकडे देऊ शकतो. उजव्या पायाचं 10 वेळा झालं की सेम डाव्या पायाने करायचं. डाव्या पायाची टाच उचलायची वर खाली, वर खाली. यानंतर आपल्याला एक पाय बेंड करायचा आहे गुडघ्यातून. दोन्ही हातांनी पायाच्या मांडीला धरायचं आहे आणि गुडघ्यापासूनचा पुढचा जो पाय आहे तो जेवढा शक्य तेवढा सरळ करायचा प्रयत्न करायचा. परत खाली, सरळ खाली, पूर्ण सरळ खाली. यामध्ये आपल्या गुडघ्यांना छान व्यायाम मिळतोय, त्याचसोबत मांडीचे स्नायू बळकट होत आहेत. हा व्यायाम प्रकार सुद्धा 10 वेळा आपल्याला करायचा आहे. हे झालं की पाय जास्तीत जास्त आपल्या पोटावर दाबायचा आहे आणि एक 30 सेकंदांसाठी ही स्थिती होल्ड करायची आहे. श्वसन अगदी दीर्घ असावं. रिलॅक्स. सेम आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. डावा पाय गुडघ्यातून बेंड करायचा, दोन्ही हातांनी मांड्यांना धरायचं आहे. गुडघ्यापासूनचा खालचा पाय जेवढा शक्य तेवढा सरळ करायचा प्रयत्न करा. जितकं जमेल तितकं करा. जरी इथंपर्यंत जमलं तरी ठीक आहे. हळूहळू सरावाने पाय अगदी गुडघ्यातून सरळ व्हायला मदत होईल. पूर्ण सरळ. पायाचा पंजा सुद्धा छान ऍक्टिव्ह असू दे, हलकं सोडायचं नाहीये. पाय पोटाच्या जवळ आणायचं आणि पायाला एक घट्ट मिठी मारायची आहे किंवा तुम्ही असं दाबून ठेवू शकता. रिलॅक्स. यानंतर आपल्याला पाय गुडघ्यातून बेंड करायचा, मांडीला धरायचंय आणि आता गुडघ्यापासूनचा खालचा जो पाय आहे तो छान गोलाकाररित्या फिरवायचा आहे. जितका शक्य आहे तेवढा सर्कल मोठा मारायचा प्रयत्न करा. यामुळे आपल्या गुडघ्याला छान ग्रीसिंग होतं, गुडघ्याची मोबिलिटी सुधारते. 5 वेळा घड्याळाच्या दिशेने, 5 वेळा घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. रिलॅक्स. सेम डाव्या पायाने सुद्धा करूया. मांडीला धरायचं आहे आणि पायाला जितकं शक्य आहे तितकं गोलाकाररित्या फिरवायचा प्रयत्न करायचा.
अगदी सावकाशपणे करा, पूर्ण लक्ष पायावर असू द्या. रिलॅक्स. यानंतर आपल्याला उजवा पाय गुडघ्यातून असा बेंड करायचा आहे. शक्य असेल तर पायाचा पंजा जो आहे तो डाव्या मांडीच्या वर ठेवा. हे शक्य नसेल, जास्त अवघड वाटत असेल तर खाली ठेवला तरी चालेल. आणि आता आपल्याला गुडघा जो आहे तो पूर्ण जेवढा शक्य तेवढा वर उचलायचा आहे आणि जितकं शक्य तितकं खाली दाबायचा प्रयत्न करायचा आहे. वर खाली. यामुळे आपल्या हिप आणि गुडघ्याचा सांधा लवचिक बनतो. सेम आपल्याला डाव्या पायाने करायचं आहे. डावा पाय बेंड करायचा, डावा पायाचा पंजा उजव्या मांडीवर, पायाला जितकं शक्य तितकं वर उचलायचं आणि खाली दाबायचा प्रयत्न करायचा. अगदी फार प्रेशर द्यायचं नाहीये, अलगदपणे करायचं आहे. यातील प्रत्येक व्यायाम प्रकार जो बघितलाय तो 10-10 वेळा करायचा आहे. रिलॅक्स. यानंतर दोन्ही पाय गुडघ्यातून बेंड करायचे. पायात साधारणतः 1 ते 1.5 फुटाचं अंतर घ्यायचं. दोन्ही हात हिपच्या थोडेसे मागे ठेवून द्या, जेणेकरून बॅक स्ट्रेट राहील. आणि आता आपल्याला गुडघे ड्रॉप करायचे उजव्या आणि डाव्या साईडला. समोरून दाखवते. आता दोन्ही गुडघे आपल्याला डाव्या साईडला खाली ड्रॉप करायचा प्रयत्न करायचा, डाव्या साईडला खाली आणण्याचा प्रयत्न करायचा. परत सरळ उजव्या साईडला खाली आणण्याचा प्रयत्न करायचा, परत सरळ. या व्यायाम प्रकारामुळे आपल्या हिपमध्ये जो कडकपणा आलेला असतो तो दूर होतो, हिपची मोबिलिटी सुधारते, जेणेकरून हालचाली करणं सहज होतं. हा व्यायाम प्रकार सुद्धा 10 वेळा करायचा आहे. जिथपर्यंत शक्य तिथपर्यंत करा. जसजशी तुमच्या सांध्याची मोबिलिटी सुधारणार आहे तस तसं हालचाली तुम्ही अगदी इझिली करू शकणार आहात. रिलॅक्स. यानंतर दोन्ही पाय परत पुढे सोडून घ्यायचे. Back straight. दोन्ही हात हिपच्या साईडला तुम्ही खाली ठेवू शकता. आणि आता आपल्याला पाय खाली शेक करायचे, म्हणजे असे वर खाली वर खाली करायचे. यामुळे आपल्या पिंढऱ्यांना आणि मांड्यांना छान व्यायाम मिळतो, तिथला रक्तप्रवाह सुधारतो. हे तुम्ही 30 सेकंद ते 1 मिनिटासाठी करू शकता. आणि सगळ्यात शेवटी आपण करणार आहोत टॅपिंग. तुम्हाला असे हात करायचे, चारी बोटं खाली दुमडून घ्यायचे आणि या बोटांनी मांड्यांना छान टॅपिंग द्यायचं. यामुळे आपल्या मांड्यांचे स्नायू छान मोकळे होतात, रक्तप्रवाह सुधारतो, स्नायूंमध्ये छान स्फूर्ती येते.
साईडला, मध्ये, आतल्या साईडला असं हलकं टॅपिंग करायचं. रिलॅक्स. आत्ता जे व्यायाम प्रकार आपण बघितले ते आपल्याला दिवसातून 2 वेळा करायचे आहेत. तुम्ही अगदी रेग्युलरली हे व्यायाम प्रकार केले ना तर तुम्हाला अगदी आठवडाभरातच हळूहळू फरक जाणवायला सुरुवात होईल. कारण हे जे व्यायाम प्रकार बघितले त्यामध्ये गुडघ्याच्या आजूबाजूच्या स्नायूंना छान बळकटी येते, गुडघे, हिप या सांध्यांची लवचिकता, मोबिलिटी वाढते आणि मग हालचाली सहज करणं शक्य होतं. आणि अजून एक लक्षात ठेवा, आपल्याला जे खाली बसायला उठायला येत नाही किंवा वेदना होतात ना, याचं कारण मुख्य आपल्या जीवनशैलीतच आहे. कारण आपल्याला अगदी जवळपास जरी जायचं असेल तरी चालत जाण्याऐवजी आपण गाडी वापरतो, जिने चढण्याऐवजी आपण लिफ्ट वापरतो, खाली बसण्याऐवजी सोफा, डायनिंग टेबलचा वापर करतो आणि इवन आता इंडियन टॉयलेटची जागासुद्धा कमोडने घेतली आहे. त्यामुळे थोडेसे जीवनशैलीत सुद्धा हलके हलके बदल करा, जेणेकरून पायांची छान हालचाल होईल, सांध्यांची लवचिकता टिकून राहील आणि मग तुम्हाला सगळ्या हालचाली अगदी सहजपणे करता येतील. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर त्याला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.